केली. आरक्षण, केंद्र सरकारची योजना, आरक्षणाच्या तरतुदी, त्याचे न्यायालयीन लढे, ही सगळी माहिती एका चोवीस पानाच्या पुस्तिकेमध्ये समाजाला अवगत व्हावी यासाठी ती प्रसिद्ध केली.
हां. हां.
आता ह्या पुस्तिका घेऊन आमचे सगळे पदाधिकारी गावोगावी जाऊन बैठका घेणार, त्या ठिकाणी ती पुस्तिका देणार आणि त्यातून एक मराठा लाख मराठा संवाद बैठका आम्ही राज्यभर सुरू करणार आहोत. आणि तो उपक्रम आता आपण अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून राबवण्याचा निर्णय मागच्या आठवड्यात घेतला होता, तो तो आजपासून सुरू झाला.
ओके. आता हा म्हणजे एक मराठा लाख मराठा हे हे संवाद बैठक तुम्ही पूर्ण मा मराठवाडा पूर्ण करणार का?
संवाद बैठक पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यापर्यंत लोक जाणार. हा पूर्ण जवळपास एकोणीस फेब्रुवारीपर्यंत चालणारा कार्यक्रम आहे. एक जानेवारीला तो सुरू होईल आणि एकोणीस फेब्रुवारीला तो संपेल शिवजयंतीच्या दिवशी. त्यानिमित्तानं सबंध महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये आरक्षणाच्या तरतुदीचं कायदेशीर लोकांना मार्गदर्शन, बरोबर वेगवेगळ्या योजनांची माहिती देणं आणि समाजाला त्या बाबतीमधली जागृती तयार करणं, हे तीन टप्पे त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याच्यातून संवाद बैठका केल्यानंतर लोक पुन्हा जोडले जातात.
आता हे आरक्षणाची बऱ्याचशा नागरिकांना माहिती नव्हती, पण तुम्ही आता स्टेजवर सांगितलं एकोणावीस टक्के काही हे कसं पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये कसं बोललेलं आहे?
कसं आहे की लोकांना आरक्षणाच्या बाबतीमधली परिपूर्ण माहिती असू शकत नाही, कारण त्याचं ज्ञान असं एका पुस्तकामध्ये कुठंच उपलब्ध नाही.
गुड. हां. हां.
ते मराठा महासंघाच्या माध्यमातून आपण एकाच पुस्तिकेमध्ये दिलं. मग त्याला कोणतं महामंडळ आहे, कोणती संस्था आहे, कोणती योजना आहे, वयोमर्यादा किती आहे, कोणत्या प्रवर्गात किती जाते, अशी सगळी कंपाईल केली एकत्र माहिती ही महाराष्ट्राच्या इतिहासात ही पहिली आहे.
अच्छा. गुड.
आणि त्यामुळं ही साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपण डिजिटल स्वरूपामध्ये आता ती नियर अबाउट पन्नास लाख लोकांपर्यंत पोहोचली.
गुड.
पण ती प्रिंट फॉर्ममध्ये याच्यासाठी दिली की बैठक करताना ती वाचली जाईल, लोक त्याच्यातनं शंका विचारतील, त्याचं निरसन होईल.
हां. हां.
त्याच्यासाठी आमचे पदाधिकारी हे मास्टर ट्रेन आहेत आणि ती त्याची माहिती दिली.
अच्छा, आज आपल्या ह्या कार्यक्रमाला पूर्ण मराठवाड्यातून लोक आले होते.
महाराष्ट्रातून आलेले लोक ते प्रत्येक जिल्ह्यातनं आणि सलगचे जे काही चार पाच राज्य आहेत त्याच्यातनं काही प्रतिनिधी पण या ठिकाणी उपस्थित होते.
हां. ठीक आहे, एकदम असे.
धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघाचा. जरा मागे मागे जरा मागे.
सर्व पदाधिकाऱ्यांना हात वर करा, तुम्हाला शपथ देतो. हा. किमान माझ्यासाठी तरी पुस्तिका निवांत वाचा. त्याचं कारण काय?